पाथर्डी तालुक्यात मागील 8 दिवसापासून अतिवृष्टी होत आहे. या अतिवृष्टीनं पाथर्डी शहरातील दुकानाचे व्यावसायिकांसह तालुक्यातील शेतकऱ्यांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. नुकसानीचा पंचनामे करण्यासाठी शासनानं सर्वतोपरी योजना उपाययोजना केलेली आहे. त्या पद्धतीनं तालुका प्रशासन, जिल्हा प्रशासन शेतीच्या पिकाचे पंचनामे करत आहेत. सध्या अतिवृष्टीमुळे दररोज पाऊस पडत आहे, नदी नाल्यांना पूर येत आहे. जी काही जमिनीची पाणी साठवून ठेवण्याची आणि पाणी जिरवण्याची क्षमता आहे ती आता संपली आहे. त्यामुळे थोडा जरी पाऊस झाला तरी नद्या नाले ओसंडून वाहत आहेत. मागील काही दिवसामध्ये नद्यामध्ये झालेल्या अतिक्रमणामुळे, नद्या बुजवल्यामुळे नद्यानं स्वतःची हद्द सोडलेली आहे. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेले आहे. सर्व पिके भुईसपाट झालेली आहेत. सातत्याच्या झालेल्या पाण्यामुळे कपाशी, तूर, सोयाबीन, इतर चारा पिके हे सर्वांचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी प्रचंड अस्वस्थ आणि हतबल झालेला आहे. आता उद्याच्या दिवसामध्ये आपण कशा पद्धतीने जगावं असा त्याच्यापुढे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे. अशाही परिस्थितीमध्ये सरकार जे काही पंचनामे करत आहे, जे काही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचत आहे ते सर्व बांधापर्यंत पोहोचत नाहीत. सरकारने सर्रासपणानं पंचनामे करून शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई दिली पाहिजे आणि पीक नुकसान भरपाई देत असताना एकरी 40,000 रुपये इतकी नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. प्रामुख्यानं सरकारला एकरी 40,000 रुपयाचं नुकसान भरपाई देणं ही मोठी रक्कम वाटत असेल तरी ती शेतकऱ्यांसाठी अत्यंत अत्यल्प आहे. पंजाब सरकारनं जिथे आम आदमी पार्टीचं सरकार आहे तिथे 40,000 रुपयाची एकरी नुकसान भरपाई शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे. त्या पद्धतीने देण्याची खरंच गरज आहे, कारण शेतकऱ्याच्या हातामध्ये आता काही राहिलेलं नाही. शेतकऱ्याला जगणं मुश्किल झालेलं आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. शेतकऱ्याचं संसारोपयोगी साहित्य वाहून गेलेलं आहे. घरामधलं जे काही धान्य होतं ते भिजून गेलेलं आहे. अशा अत्यंत अस्वस्थ आणि छिन्न विच्छिन्न मनामध्ये शेतकरी आज प्रचंड यातना भोगत आहे. याशिवाय जे ओढे, नाले, बंधारे आणि मोठे मोठे तलाव आहेत, हे तलाव पूर्णपणे भरले आहेत. हे तलाव भरल्यामुळे या तलावाची वर्षानुवर्ष मेंटेनन्स झालेला नाही. रानडुकरं असतील, घुशी असतील, मोठी मोठी झाडं असतील, याच्यामुळे त्या तलावावर फुटण्याची भीती निर्माण झालेली आहे आणि कधीतरी तलाव फुटेल म्हणून लोक रात्री झोपण्यासाठी स्थलांतर करत आहेत. अत्यंत नद्यांना आपला जो प्रवाह बदललेला आहे, अशा परिस्थितीमध्ये शेतकरी प्रचंड अस्वस्थ आहे. लोकप्रतिनिधी असतील, विरोधी पक्ष नेते असतील तालुक्यामधील, हे सर्व त्या त्या पद्धतीने जरी प्रयत्न करत असतील तरी लोकांचं त्यांच्या जाण्यानं येणे समाधान झालेलं नाही. लोकप्रतिनिधींनी अधिक आक्रमक आणि कठोरपणानं प्रशासनाला सूचना देण्याची गरज आहे. प्रशासन अत्यंत निगरगट्ट झालेला आहे. प्रशासनाला जो काही भूमिका झालेली आहे, पगार हा आमचा हक्क आणि अतिरिक्त कामामधून पैसे मिळाले पाहिजेत, अशा प्रकारच्या भावना आमच्या प्रशासनामध्ये काम करणाऱ्या अगदी गाव पातळीवरच्या कर्मचाऱ्यापासून ते तालुका आणि जिल्हा पर्यंतच्या सर्व अधिकाऱ्याच्या मनामध्ये निर्माण झाल्यानं प्रशासनाला शेतकऱ्याच्या ह्या नुकसानीचं कोणतंही घेणं देणं राहिलेलं नाही. म्हणून लोकप्रतिनिधींनी त्यांच्यावर जबर करण्याची गरज आहे, त्यांना अत्यंत कडक सूचना देण्याची गरज आहे आणि लोकांना देखील हे सहन न करता रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. अनेक ठिकाणी मी पाहिलं, काही ठिकाणी जी पंचनामे करणारी महसूल विभागाची खालची कर्मचारी असतील किंवा त्यांच्या हाताखाली काम करणारे असिस्टंट असतील, यांनी पंचनाम्या करण्यासाठी 50-50 आणि 100-100 रुपये गोळा केल्याचं देखील ऐकलेलं आहे. अत्यंत एखाद्याच्या जखमेवर मीठ चोळावं, शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याची ही सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे अशा कर्मचाऱ्यांना, अशा नागरिकांना वेळीच योग्य पद्धतीची समज तालुका प्रशासनाने देणेच गरजेचं आहे आणि तालुका आणि जिल्हा प्रशासनाला लोकप्रतिनिधी असतील, पालकमंत्री आहेत, आमदार आहेत, या सर्वांनी कडक निर्देश देण्याची गरज निर्माण झालेली आहे. त्याबरोबरच विविध विकास कामे मागील काही सातत्यानं ही होत असतात. ही विकास कामामध्ये प्रामुख्यानं कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते झालेत, नव्यानं रस्ते झालेत, भरावकरण झालेत. ह्या भरावकरण झाल्यामुळे जे ओढे आणि नाले आहेत गावठाण हद्दीतील, यांनी त्यांचा प्रवाह बदललेला आहे. ह्या बदललेल्या प्रवाहामुळे अनेक लोकांच्या पानटपऱ्या, दुकानं, खताची कृषी सेवा केंद्र अशामध्ये पाणी गेलेलं आहे आणि ग्रामीण भागामधील विशेषतः खरवंडी कासार आहे, मिरी आहे, करंजी आहे, हे राहत्या घराचं व्यावसायिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे आणि ह्या व्यावसायिकांना देखील मदत करण्याची राज्य शासनाने जबाबदारी घ्यावी अशा प्रकारची मागणी देखील शेतकरी आणि लोकांमधून होत आहे. मी आम आदमी पार्टीच्या वतीनं देखील अशा प्रकारे ग्रामीण भागामध्ये जे काही शेतकऱ्यांबरोबरच जे लहान लहान व्यापारी आहेत, व्यावसायिक आहेत, अशा प्रकारे सगळ्या लोकांना भरीव अशी आर्थिक मदत देण्याची गरज आहे. त्याबरोबरच मागील काही दिवसामध्ये पाथर्डी नगर परिषद हद्दीमध्ये भुयारी गटार योजना प्रस्ताव मंजूर झाला. जवळपास 231 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. हा 231 कोटी रुपयाची कामं भुयारी गटार योजनेच्या माध्यमातून शहरामध्ये सुरू आहेत. परंतु या वर्षी त्या भुयारी गटार योजनेचा प्रॉपर पद्धतीनं सर्वे झाला नाही. प्रॉपर पद्धतीनं त्यामध्ये नळ्याची साईज आणि पाणी वाहून जाण्याची क्षमता याचा विचार केला गेलेला नाही. त्यामुळे पाथर्डी शहरामध्ये अनेक दुकानं, शेती ज्यांचे अंडरग्राऊंड कॉम्प्लेक्स होते याच्यामध्ये पाणी जाऊन फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. अनेक लोकांच्या घरामध्ये पाणी घुसलेलं आहे. अनेक लोकांचे संसारोपयोगी साहित्यासह धान्य वाहून गेलेलं आहे आणि अत्यंत गटारीचं, नाल्याचं अत्यंत घाण पाणी त्या घरात शिरल्यानं साथीचे रोग निर्माण झालेले आहेत. ही जी काही परिस्थिती आहे ही परिस्थिती त्या भुयारी गटार योजनेचा प्रॉपर पद्धतीनं सर्वे झाला नाही. वरवर करण्याचं काम या योजनेमध्ये केलं. फक्त कोणाला किती पैसे मिळणार आहेत या प्रकल्पावर लक्ष केंद्रित केलं गेलं. प्रशासनाला प्रशासनाची टक्केवारी लागते, पदाधिकाऱ्यांना पदाधिकाऱ्यांची टक्केवारी लागते आणि ह्या टक्केवारीमुळं अशा एवढ्या मोठ्या करोड रुपयाच्या योजना ह्या अत्यंत फेल जाणार आहेत अशी परिस्थिती आहे. अगदीच भुयारी गटार योजनेमध्ये शहराचं जे काही धामणगाव रस्त्याला गावतळे आहेत त्या गावतळ्यातलं पाणी वाहून जाऊन ते मुंढेनगर, मुंढे कॉम्प्लेक्स आणि मुंढे कॉम्प्लेक्सच्या मार्गे थेट आता जे नव्यानं गोपीनाथ मुंडे जॉगिंग पार्क आहे तिथे ते पोहोचतं. जर मागच्या 20 वर्षाचा जर विचार केला तर ही जी ओढे होते ही किमान 15 फूट रुंदीचे आणि 8-8 फूट खोलीची ओढे होती. एवढी मोठी ओढे आणि नाले अलीकडील काळामध्ये प्लॉटधारकांनी, बिल्डर्सनं गिळंकृत केलेत आणि गावठाणाच्या ओढ्याचा कोणताही विचार न करता तिथे लेआउट पडले गेले आणि अत्यंत लहान लहान नळ्या या भुयारी गटार योजनेसाठी वापरल्या गेल्या. त्याच्यातून पाणी जाईल असं अपेक्षा गृहीत धरली. या मात्र या पावसाळ्यामध्ये ह्या अतिवृष्टीनं हा प्रकल्प सगळा फेल गेलेला आहे. या प्रकल्पामुळेच, चुकीच्या कामामुळेच, चुकीचं प्रामुख्यानं प्रॉपर नियोजन न केल्यामुळे जे काही नगरवासियांची जी घरं आहेत, गोरगरिबांची जी घरं आहेत त्या गोरगरिबांच्या घरामध्ये पाणी शिरलं, व्यापाऱ्यांच्या घरामध्ये, व्यापाऱ्यांच्या दुकानामध्ये पाणी शिरलं आणि त्यांचे करोड रुपयाचे नुकसान झालेले आहेत. या सगळ्या बाबीकडे नगर परिषदेनं पुनर्आराखडा करण्याची गरज आहे. या पुनर्आराखड्यामधूनच ही भुयारी गटार योजना तिचा रिव्ह्यू घेण्याची गरज आहे आणि मोठे मोठे पाईपलाईन, मोठे मोठे नळ्या पाणी वाहून नेणाऱ्या अशा प्रकारची जर व्यवस्था झाली तर ही पैसे 231 कोटी रुपयाचा जनतेला या भुयारी गटार योजनेतून उपयोग होईल. अन्यथा ही संपूर्ण भुयारी गटार योजना आणि 231 कोटी रुपये गटारीत जाणार हे मात्र नक्की आहे.
त्यामुळे या योजनेमुळे ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, चुकीच्या नियोजनामुळे ज्या ज्या लोकांचं नुकसान झालेलं आहे, चुकीचे लेआउट पाडल्यामुळे आणि जे काही गावठाणाचे ओढे होते ते ओढे बुजवल्यामुळे जे नुकसान झालेलं आहे ती सर्वची सर्व नुकसान भरपाई महाराष्ट्र शासनानं आणि नगर विकास विभागानं ही संयुक्तिकरित्या दिली पाहिजे, अशा प्रकारची देखील आम आदमी पार्टीची मागणी आहे. अन्यथा या संदर्भामध्ये लोक रस्त्यावर उतरतील, या संदर्भामध्ये लोक प्रशासनाला जाब विचारतील, अशा प्रकारची मी खात्री देतो. आणि म्हणून वेळीच गोरगरिबांचा जो काही अन्याय झालेला आहे तो अन्याय संपवला पाहिजे, शेतकऱ्यांना भरीव रक्कम दिली पाहिजे. आणि ह्या अतिवृष्टीमुळं आणि सरकारच्या विविध प्रकल्पामुळे ज्या शेतकऱ्यांचं, लहान व्यापाऱ्यांचं, लहान व्यावसायिकांचं, कृषी व्यापाऱ्यांचं, टपरीधारकांचं आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं आणि शहरातल्या लोकांचं नुकसान झालेलं आहे त्या सर्वांना भरपाई देण्याची मागणी या निमित्तानं मी करत आहे.